रामकृष्ण हरी. भगवद्गीतेमध्ये 9व्या अध्यायात राजविद्या राजगुह्य योगामध्ये 36व्या श्लोकामध्ये भगवंतानी अर्जुनाला सांगितलेले आहे, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदम भक्त्युपहृतम अश्नामि प्रयतात्मना. जो मला पान फूल फळ अथवा पाणी भक्तीने अर्पण करतो त्या शुद्ध चित्ताच्या मनुष्याचे भक्तिपूर्वक आणलेले ते पान फूल मी सेवन करतो, असं अर्जुनाला सांगतात आहे. या श्लोकावर ज्ञानेश्वर माऊलींनी अत्यंत सुंदर असं विश्लेषण केलेलं आहे. मग निसीम भाव उल्हासे मज अर्पावयाचे निमिषे फळ एक आवडे तैसे भलतयाचे हो. मग अमर्याद भक्तीच्या उत्कर्षाने मला अर्पण करण्याच्या निमित्ताने एखादे फळ वाटेल तसले कोणत्याही भलत्याच झाडाचे का असायना, कोणत्याही भलत्याच झाडाचे असे नका. मग आंबा, पेरू, केळी, <clears throat> आणखी सेब असेल, मोसंबी असेल, आणखी कुठले असेल, हे आपण नेहमीप्रमाणे अर्पण करतो, बेल असतो. पण भगवंत म्हणतात, ज्ञानेश्वर माऊली विश्लेषण करताना सांगतात की ते कोणत्याही झाडाचे असो, त्यांनी फक्त प्रेमाने अर्पण केले पाहिजे. वाटेल तसले कोणत्याही भलत्याच झाडाचे का असेना, भक्त माझ्यापुढे ते दाखवितो आणि ते घेण्याकरिता मी माझे दोन्ही हात पुढे करतो आणि मग त्या फळाचा देठ काढून न टाकता आदराने त्याचे सेवन करतो. अर्जुना, भक्तीच्या उद्देशाने एक भक्ताने एखादे फूल मला दिले, विचार केला तर मी त्याचा वास घ्यावा, पण त्या फुलाचा वास न घेता परंतु भक्तीने भुलल्यामुळे प्रेमाभरात मी ते तोंडातच घालतो. हे राहू दे, फुलाचीच काय गोष्ट आहे, वाटेल त्या झाडाचे एक पानच का होईना, मग ते ताजेच पाहिजे असे नाही, वाळलेले असले तरी चालेल, परंतु ते दिलेले पान त्याच्या सर्व प्रेमाने भरलेले आहे असे मी जाणतो. आणि भुकेलेला अमृतामुळे जसा संतुष्ट होतो त्याप्रमाणे ते पानच परंतु तितक्या आनंदाने मी खाऊ लागतो. अथवा एक वेळ असेही घडेल की पाला खरा पण तोही मिळाला नाही, मग पाण्याचा तर कोठे दुष्काळ नाही ना, ते पाणी वाटेल तेथे बिन खर्चाने व मिळविण्याकरता काही प्रयत्न न करता स्वभावताच प्राप्त झालेले आहे. तेच आपले सर्व भांडवल समजून ज्याने मला अर्पण केले ते त्याने ते पाणी जर मला अर्पण केलं तर त्यांनी काय काय केले मी हे सांगू म्हणून सांगतो. भगवंत म्हणतात, त्याने त्या करड्यात वैकुंठापेक्षा मोठी भव्य मंदिरे माझ्याकरिता तयार केली व कौस्तुभ रत्नापेक्षा जास्त तेजस्वी रत्नाचे अलंकार मला अर्पण केले. त्याने क्षीरसागरासारखी मनोवेधक दुधाची अनेक शय्यागृहे उत्पन्न केली. त्याच्या त्या करण्यात कापूर, चंदन, अगरू या सुगंधी पदार्थांचा मेरू एवढा मोठा डोंगर त्याने मला अर्पण केल्याप्रमाणे होते. त्याने आपल्या हाताने मजकरिता सूर्याला दीपमाळेवर लावले. त्याने गरुडाच्या सारखी वाहने, कल्पवृक्षांचे बगीचे. एक कल्पवृक्ष असला तर माणसाचं जीवन पूर्ण बदलून जातं. जी इच्छा होईल त्या कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला त्याचे त्याला जी इच्छा येईल ते पूर्ण होते एका कल्पवृक्षाखाली. तर असे अनेक कल्पवृक्षांचे बगीचे, कल्पवृक्षांचे बगीचे व कामधेनूचे कळप. आता एक कामधेनू आपण कुठेतरी पुराणात ऐकताना, कथेमध्ये ऐकताना एकच कामधेनू होती, ती कुणी चोरून नेली आणि त्याचं ते काय काय करत होती, जे इच्छिलं ते आणून देते. तर अशा कामधेनूंचे कळप मला त्याने अर्पण केले. काय केलं तर त्यांनी फक्त पाणी, तेही फुकटचं <clears throat> मला अर्पण केलं. तर आणखी पुढे माऊली लिहितात, मला अमृतापेक्षा रसभरीत अशी पुष्कळ पक्वाने त्यांनी नैवेद्यास दिली. अर्जुना, मी भक्तांच्या थेंबर पाण्याने याप्रमाणे संतुष्ट होतो. अर्जुना, हे तरी सांगावयास कशाला पाहिजे, तुम्हीच आपल्या डोळ्यांनी पाहिले आहे की पोह्याकरिता सुदामाने आणलेल्या पुरचुंडीच्या गाठी आपल्या हाताने सोडल्या. सुदामदेव मला ज्यावेळेस द्वारकेला भेटावयास आले त्यावेळेस त्याच्याकडे 18 विश्व दारिद्र्य होतं. भगवंताला काय न्यावं म्हणून पत्नीला विचारलं असता त्यांनी शेजाऱ्याकडून पोहे किंवा काय तांदूळ होते ते थोडेसे मागून आणले आणि धोत्राच्या गाठीत बांधून दिले. पण ज्या वेळेस सुदामदेव द्वारकेला पोचले. तिथले ते वैभव पाहून, हे सगळं ऐश्वर पाहून, भगवंताचा राजमहल पाहून हे आपले आपण आणलेले हे पोहे भगवंताला कसे अर्पण करावेत याची त्यांना लाज वाटली आणि त्यांनी ते बांधलेलं पुरचुंड गादीखाली म्हणा किंवा उशीखाली म्हणा ते लपवून ठेवलं. पण भगवंत भक्ताची भक्ती जाणतो. भगवंतानी येऊन सुदामदेवाला विचारले, माझ्याकरिता वहिनीनी काही दिलं नाही का, काही पक्वान्न, काही मिठाई? तर सुदामदेव सांगू लागले, मी इतक्या घाई गडबडीत आलो की काही करायला टाईमच नव्हता, म्हणून मी तसाच आलो, काही आणलं बरं काही नसेल तर निदान पानफुल तरी, पण तेही नाही आणलं असं सांगू लागले. पण भगवंताने सगळं जाणलं होतं, म्हणे काहीतरी आणलं असणारे, माझी भाभी तू इतक्या दिवसांनी आलास, तुला रिकाम्या हाताने येऊ देणार नाही, म्हणून त्याने ते लोड खाली उशी खाली हात घातला आणि याच्यात काहीतरी लपून ठेवलेलं दिसतोय आणि ते मला न देता तुला एकट्याला खायचं आहे असे म्हणून त्याची ते गाठोडं सोडून काढलं आणि ते अत्यंत प्रेम भावाने त्याने आणलेले पुरचुंडी त्या गाठी सोडून भगवंताने खाल्ले. हे सांगावे काय किरीटी, तुम्हीच देखिले आपुल्या दिती, मी सुदामयाची सोडी गाठी पवया लागी, पै भक्ती की मी जाणे तेथ साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलती आम्ही एक भक्तीच ओळखतो, मग त्या ठिकाणी लहान थोर अशी निवड करीत नाही, आम्ही वाटेल त्याला भक्तिरूपी मेजवाची नीचे पाहुणे होतो. बाकी पान फूल फळ यांचे अर्पण करणे हे मला भजनाचे केवळ निमित्त आहे. वास्तविक पाहिले तर आम्हाला आवडते असे म्हटले म्हणजे भक्तांच्या ठिकाणी असलेले शुद्ध भक्तितत्व होय. महाराज म्हणतात, सगुनी भजता निर्गुणी पावलो, सगुनी भजता निर्गुणी पावलो. पान फूल फळ याचे अर्पण करणे ते मला भजनाचे केवळ निमित्त आहे. वास्तविक पाहिले तर आम्हाला भक्तांच्या ठिकाणी असलेले शुद्ध भक्ती तत्व होय आणि तेच आम्ही प्रत्येक भक्ताच्या ठिकाणी कोण कसा आहे, श्रीमंत आहे, फाटका आहे, कपडे घातलेले नाही, त्याचं प्रेम अंतःकरण कसं आहे ते आम्ही पाहतो. आणि मग हा लहान हा मोठा साने थोर <clears throat> म्हटलेलं आहे. पै भक्ती एकी मी जाणे तेथ साने थोरण म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलत्या. प्रत्येकाचा भाव ओळखून आम्ही त्याच्यावर प्रेम करतो, आम्ही सतत त्याच्याजवळ राहतो असे भगवंत म्हणतात. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, म्हणून अर्जुना एक प्रथम तू आपली एक बुद्धी वश करून घे. असे जर करणे असेल तर मग सहजच आपल्या मनोरूप देवळामध्ये तुम्हाला विसरू.